दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरात चर्चेचा विषय ठरलेल्या हुतात्मा स्मृती मंदिर येथील प्रांगणामध्ये 50 बाय 30 फुटाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचं बॅनर आणि 2100 किलोचा हार सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. सकाळपासूनच खासदार सुनील तटकरे येणार म्हणून कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये संपूर्ण हुतात्मा स्मृती मंदिराचा परिसर दणाणून गेला. हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. याप्रसंगी सुनील तटकरे यांचं आगमन होताच त्यांच्यासाठी तयार केलेल्या मंचावर बोलावून त्यांचा सत्कार करून त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यानंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करण्यात आली. यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
शेवटी संघटन आणि संघटन उभं करणं, वार्ड पातळीवरती, प्रभाग पातळीवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संघटनेच्या माध्यमातून पक्षाशी जोडणं, पक्षाशी जोडत असताना त्याचा समाजाशी असलेला संवाद, विशेष करून सोलापूरसारखं शहर हे अनेक धर्मियांचं, अनेक बोलीभाषाचं, त्याचबरोबर ती सर्व समाजाचं असं शहर आहे. या शहराची ऐतिहासिक, सांस्कृतिक एक परंपरा खूप मोठ्या पद्धतीची आहे. अशा वेळेला पक्ष म्हणून नव्याने बांधणी करत असताना सर्वांना कसं विश्वासात घेता येईल हे काम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या कालावधीमध्ये केलं आणि त्याच्यातून आज पक्षाचं संघटन उभं राहिलेलं पाहायला मिळत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला संबंध राज्यभरामध्ये यश मिळालं, महायुतीला मोठ्या प्रमाणावरती पराजयाला सामोरं जावं लागलं. याचं महत्त्वाचं कारण देशभरामध्ये एक खोटाबाईचा अपप्रचार त्या कालावधीमध्ये विरोधकांनी केला की पुन्हा एकदा इंडियाचं सरकार देशामध्ये प्रस्थापित झालं तर भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना रद्दबदल केली जाईल. स्वाभाविकपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं वातावरण इंडिया आघाडीने त्या कालावधीमध्ये निर्माण केलं होतं. आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा माणूस असेल, घटनेच्या बद्दल, संसदीय लोकशाही प्रणालीच्या व्यवस्थेच्या बद्दल ज्याच्या मनामध्ये कमालीचा आदर आणि विश्वास त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनचा आहे, या प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं काहूर उठवण्यामध्ये ही सारी मंडळी त्या कालावधीमध्ये यशस्वी झाली. पाहिलं आपण आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा शंका निर्माण झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना ज्यावेळेला या देशाला दिली त्याला त्या घटनेमध्ये सुद्धा आदिवासी बांधवांच्यासाठी आरक्षण दिलं गेलं. हा देश धर्मनिरपेक्ष विचाराचा देश आहे, म्हणून घटनेच्या प्रिअँबलमध्ये सुरुवातीलाच वाक्य लिहिलं आहे की धर्मनिरपेक्ष विचाराचा देश. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा एक असुरक्षिततेची भावना या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर होईल अशा आभास या विरोधकांनी त्या कालावधीमध्ये केला. आम्ही सतत बोलत आलो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातली घटना कदापि बदलली जाणार नाही. हे स्वच्छपणाचं अभिवचन देशभरामध्ये पंतप्रधान महोदय असतील, अमित भाई असतील, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत असताना स्वच्छपणाने आम्ही लोकांच्या समोर त्या ठिकाणी ते बोलत आलो. परंतु इतक्या खोलवर ते भिनलं गेलं याचा सारा परिणाम देशभरामध्ये तर झालाच, पण आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगरचा अपवाद सोडला, तिथं सुद्धा तिरंगी लढत झाली. मग त्या सगळ्या जागा त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळाल्या. विदर्भामध्ये गडकरी साहेबांचं स्वतःचं असं एक प्राबल्य आहे, त्यांचे एक स्वतःचे असं एक व्होट बँक आहे, त्यांचा अपवाद वगळता त्या ठिकाणी सुद्धा महायुतीला पराजय पत्करावा लागला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सातारा आणि पुणे वगळता, इचलकरंजीचा अपवाद वगळता तिथेही तिरंगी लढत झाली, महाविकास आघाडीला यश मिळालं. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, रावेर वगळता सगळीकडे महायुतीला पराजय पत्करावा लागला. रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, माझा रायगड असेल, मावळ असेल, कल्याण असेल, ठाणा असेल आणि मुंबईतील एक दोन जागा असतील, या जागेमध्ये मात्र महायुतीला त्यावेळेला यश मिळालं. काय वातावरण निर्माण झालं महाराष्ट्रात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200 सव्वा 200 जागा आता महाविकास आघाडीच्या येतील असाच वातावरण संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विरोधकांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मालक, तुम्ही तर दीर्घकाळ विधानमंडळामध्ये काम केलेलं आहे, संजय मामांनी सुद्धा काम केलं आहे, आमच्या मोहोळ साहेबांनी, आपला यशवंत माने साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी काम केलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथमच किमान 8-10 मुख्यमंत्री तयार झाले होते, कारण आता कधी शपथ होतोय आणि आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. 44 जागांच्या वरती मंत्रिमंडळाची संख्या सीमित कायद्याने झालेली आहे. किमान 70-80 जणांनी नवीन कोट ठरवून शिवलेले होते आणि मतदान झालं आणि मतमोजणीला एक दिवस होता, त्याला अनेकांनी मंत्रालयामध्ये जाऊन आपल्या जागा दालनं कुठली आहेत ते पण बघण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यांना कळलं नव्हतं की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे. लाडकी बहीणची योजना ज्याला सभागृहामध्ये अजितदादांनी घोषित केली, होय, मला या गोष्टीचा अभिमान आहे की त्यावेळचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, सरकारचं पाठबळ दादांच्या पाठीमागे उभं राहिलं. पण मला अभिमान वाटतो की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम 50% लोकसंख्या असलेल्या महिला भगिनीच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्याचं काम तुमचे आणि माझे नेते अजितदादांनी त्या कालावधीमध्ये केलं. वर्षानुवर्ष थकबाकीची काय वीज पंपाची थकलेली होती 1400 कोटी रुपयाची, ती माफ करण्याचा क्रांतिकारी निर्णय अजितदादांच्या माध्यमातून घेतला गेला. अनेक कल्याणकारी योजना त्यावेळेला केल्या गेल्या आणि विरोधकांनी सतत आवाज उठवला गेला की ही योजना जर का राबवली गेली तर महाराष्ट्र कर्जबाजारी होईल, ज्याला इंग्रजीमध्ये बँकरप्ट आपण म्हणतोय, बँकरप्ट होईल, ही योजना यशस्वी होऊ शकणार नाही. उलट स्वतःला महिलांच्या नेत्या म्हणवणाऱ्या विरोधकांच्यापैकी अनेक महिला नेत्यांनी, रुपालीताई या ठिकाणी तुम्ही साक्षीदार आहात, 1500 रुपयामध्ये तुम्ही महिलांचा स्वाभिमान विकत घेताय की काय, या पद्धतीने महिलांच्या स्वाभिमानाला एकतरचं नख लावण्याचा दुर्दैवीचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये सुद्धा झाला. पण अजितदादांनी, त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव असतील, देवेंद्रजी असतील आणि तुमची लेक असलेली आदिती असेल, त्यांनी शेवटच्या स्तरापर्यंत योजना राबवली आणि त्या कालावधीमध्ये 2 कोटी 40 लाख महिलांच्यापर्यंत ती योजना राबवली गेली. या साऱ्याचा परिणाम नेमका काय उमटत होता?
ते लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये यशाची धुंदी चढलेल्यांना त्या कालावधीमध्ये कळला नाही. जागेवरती आले, ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला 238 जागांच्यावरती महाविकास आघाडी त्या महायुती निवडून आली आणि महाविकास आघाडीला दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं. स्वतःच्या पायावरती विरोधी पक्षनेता निवडण्याइतपत संख्याबळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी मिळालं नाही. हे सत्य तुम्हाला आणि मला नाकारता येत. लोकसभेला त्यांना यश मिळालं, ते मालक त्यांच्या कर्तृत्वातून मिळालं, आणि विधानसभेला आपल्याला यश मिळालं ते EVMच्यामुळे मिळालं. असा रडीचा डाव खेळण्याचं काम आजही विरोधक त्या ठिकाणी करतायत. आज मी निर्धार नवपर्वाचा हे घोषवाक्य घेऊन मी आणि माझे सहकारी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये का फिरतो? मी खासदार झालो, अनेक महायुतीचे खासदार झाले, आज मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले, 2 उपमुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 42 मंत्री आहेत, 238 आमदार झाले. पण ज्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्यांची निवडणूक गेली 8-10 वर्षे त्या ठिकाणी झाली नाही. महापालिका असेल, कवर्ग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुका गेल्या 7-8 वर्षामध्ये न झाल्यामुळे मधल्या कालावधीमध्ये सक्षमपणाने काम करणारी एक फळी या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून दुर्दैवाने दूर राहिली. तर सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक थेटपणाचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्याच्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास त्या निवडणुका येतील. त्यावेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान, त्याला राजकीय ताकद देण्याची वेळ येते, त्याला त्यांच्याकडे जावं, त्यांचं मन समजून घ्यावं, या हेतूनेच राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हे मला माझ्या या दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे.
तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष ह्यांनीच प्रयत्न केलेले आहेत, ह्यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्याने प्रवेश केला त्या कोणीही ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेले नाही साहेब. तुम्ही आलात पक्षाचं तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रदेशावर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान इथे देत नाही साहेब. हे आमची खंत आहे.
आणि जे आत्ता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा नेमलेला आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत आहे साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे, आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्त्याला डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुम्हाला पदं द्यायला लावतो तुम्हाला मी, अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मागतो साहेब आपली. आम्ही प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथून परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेला असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंट सेलचे अध्यक्ष एकमेका तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून
महिन्यापूर्वी साहेब आपण सोलापूर शहराची जबाबदारी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष भाऊ व कार्याध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिली होती. साहेब, या 18 महिन्यामध्ये पक्षाने जे जे काही सूचना त्या ठिकाणी आम्हाला केलं, जे जे कार्यक्रम आम्हाला दिलं, ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही दोघांनी त्या ठिकाणी केलेले आहे. साहेब, सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी 20 फ्रंटल सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष कार्यरत आहेत. 18 महिन्यामध्ये साहेब उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी आम्ही दोघांनी केलेली आहे. साहेब, आत्ताच या ठिकाणी संपूर्ण शहर म्हणा, जिल्हा म्हणा, राज्य म्हणा, देश म्हणा, त्या ठिकाणी एक ट्रेंड चालू आहे की नेकी कर दरिया में डाल और फोटो काढ व्हाट्सएप पे डाल या फेसबुक पे डाल. आदरणीय तटकरे साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या 18 महिन्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्याची जबाबदारी संतोष भाऊ आणि कार्याध्यक्ष म्हणून मला आपण दिली. 18 महिन्यामध्ये साहेब अतिशय उत्तम कार्य या ठिकाणी आमची दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेलं आहे. पण साहेब, मंचावर आपल्या पाठीमागं बसलेले सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक फ्रंटलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समोर उपस्थित हे सगळे माझे परिवारातले सदस्य त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून साहेब शब्द माझे आहेत पण भावना या सगळ्यांची आहे. साहेब, आमचं असं काय चुकलं आहे की 18 महिन्यामध्ये साहेब आपण दिलेला प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सूचनेचं पालन त्या ठिकाणी तंतोतंत त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष भाऊ, कार्य म्हणून संतोष, कार्य म्हणून जुबेर बागवान यांनी केलेलं आहे. पण साहेब, अलीकडच्या काळामध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डिस्टर्ब करण्याचं काम काही मंडळी एक करू इच्छित आहे. साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण आमचे गुरु आहात. माझी नम्रपणे त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण जाताना शिस्तीचा धडा त्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये नासधूस करणाऱ्या लोकांना आपण दिला पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
हा संवाद मेळावा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.